नमस्कार, मी प्रकाश सोनवणे, रियांश कंपनीमध्ये डायरेक्ट सेलिंग लीडर म्हणून काम करतो. अं, बाबा सांगा तुमचं नाव.
आमचा नाव सापूलाल रतन पवार.
गाव मान
आमचा गाव मानूर व मोराळापाडा, सटाणा तालुका, जिल्हा नाशिक.
नाशिक. तर तर मी या बाबांना एक महिन्या अगोदर अमृत ज्यूस दिला होता.
आमच्या
तर त्याच्या अगोदर बाबांना काय काय आजार होते ते त्यांच्या तोंडानेच ऐकूया. बाबा, काय आजार होते तुम्हाला?
आता माझ्या मला आजार या म- दम दमाचा होता.
किती वर्षापासून?
तीन वर्ष वगैरे दम दम माझ्या दम दम आहे होता, ते काही घटत नव्हता.
हां हां.
मग त्या तुमच्याकडं आला आणि तो हा क्वालिटीचा पर परबलं होता, हातपाय दुखत होतात आणि झटका झटका आला होता.
हं, अजून परत ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता तुम्हाला? आ- झट झटका किती महिन्यापासून आला होता तुम्हाला?
आपला सात महिना झाले आता.
बरं. अं, दवाखाने तुम्ही किती केले?
दवाखाना पुष्कळ केला, पण त्याचा काही फरक नव्हता.
फरक नव्हता.
हां, तर बी या औषध ली घेतला, की या औषध घेतला, मग त्यावर अमृत ज्यूस घेतला आणि मग फरक प- पडला मला.
हं, मग हे रियांश कंपनीचा अमृत ज्यूस किती दिवसात फरक पडला तुम्हाला?
मला दहा दिवसात फरक पड गेला.
बरं बरं. तर तुम्हाला काय वाटतं की इतरांनी पण घ्यावं अमृत ज्यूस?
हां, हे तर कोणी बी घ्या, चांगला प्रकार औषध आहे.
बरं बरं बरं.
हां.